फ्रेममध्ये लगेच फ्रेममध्ये फ्रेम बदली नाही करायला.
एकतर कोकण विभागातले मावळ, रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा अडीच लोकसभा आणि शासकीय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तीन जिल्ह्यांचं आमचं कोकण विभाग येतं भारतीय जनता पार्टीचं. त्यातल्या निवडक प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आता बैठक झाली आणि त्या बैठकीला माननीय आमचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी आलेले होते, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या बैठकीनंतर आजची पत्रकार परिषद त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी आहे. तर तुम्ही सगळे पत्रकारांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो आणि माननीय चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी संबोधन करावं.
आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार आणि सरकारच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये सातत्याने विविध योजनांच्या माध्यमातून सामान्य जनतेचं सरकार कसं आहे हे सातत्याने सिद्ध करण्याचं काम केलं गेलं. आज त्याच अनुषंगाने संपूर्ण कोकणामधील मग तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड अशा 3 जिल्ह्यामधील असणाऱ्या निवडक अशा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आज सहसंघटन मंत्री केंद्रीय शिवप्रकाशजी यांचं आज मार्गदर्शन झालं. आगामी होणाऱ्या निवडणुका या संदर्भामध्ये पुण्यामधील अधिवेशनामध्ये आमचे सर्वांचे नेते आदरणीय अमितजींनी अत्यंत स्पष्ट असं सूतोवाच केलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीमध्ये येणाऱ्या निवडणुका तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सर्व जिल्ह्यामध्ये खालीपर्यंत संघटनात्मक रचना निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला महायुतीला पोषक कशी करता येऊ शकते याचं नियोजन करण्यासाठी मायक्रो लेवलवरती सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आगामी झालेल्या लोकसभांच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने चुकीचा नेरेटिव्ह हा सेट केला गेला होता, तो नेरेटिव्ह याही विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्या सर्व विषयाकडे गांभीर्याने लक्ष कार्यकर्त्यांनी देणं अत्यंत गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी स्वतःचा प्रवास हा बूथवरती जास्तीत जास्त कशा पद्धतीने करायला हवा, मायक्रो लेवलवरती कशा पद्धतीने काम करायचं आहे, या सगळ्या गोष्टी व्यतिरिक्त आता नव्याने झालेल्या काही योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल किंवा युवांसाठी असणारी स्कॉलरशिप योजना असेल, वृद्धांसाठी आणि विशेष करून वयोवृद्धांसाठी तीर्थयात्रासाठी असणारी जी योजना असेल, अशा विविध ज्या प्रमुख योजना ज्या आहेत त्या योजना त्या सामान्य जनतेपर्यंत पोचवणं हे महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी करणं हे जसं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी सण आणि सणाचं वातावरण सर्व ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त आपण आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सण आणि सणाच्या दृष्टिकोनातून हे साजरे करण्यासाठी हे महायुतीचं सरकार हे कसं कटिबद्ध आहे, मग आनंदाचा शिधा असेल किंवा विविध योजनांच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला आवश्यक असणारे विषय कसे मार्गी लावता येतील त्यासाठी कसं काम करताय. शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना विजेच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने दिलेलं एक वेगळ्या पद्धतीचं सरकारचं योगदान जे आहे हे योगदान हे सुद्धा आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. नमो सन्मान योजना असेल किंवा त्याचबरोबर किसान सन्मान योजना असेल, त्या सगळ्या योजना कार्यान्वित होत असताना सरकार आणि सरकारची भूमिका ही चांगल्या पद्धतीने लोकहिताची आहे हे आपण प्रत्येकापर्यंत पोचवणं, कार्यकर्ता म्हणून पोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. बूथवरच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटनात्मक आपली असणारी ताकद ही कशी वाढेल यासाठी आपण एकत्रपणे प्रयत्न करणं हे जसं आवश्यक आहे आणि त्यासाठी काय पद्धतीने योजना करायला हव्यात, मंडल स्तरावरती असणारा पॉलिटिकली विचार करणारा प्रभारी याची नेमणूक करणं आणि त्याने सुद्धा त्या त्या ठिकाणी त्या त्या स्तरावरती जाऊन काम करणं हे कसं गरजेचं आहे याचं सर्वांचं मार्गदर्शन आदरणीय शिवप्रकाशजींनी आज दिलं. आज सर्व कार्यकर्त्यांनी या मार्गदर्शनाच्या नंतर खाली जाऊन बूथवरती हे काम नव्याने पुन्हा एकदा सुरू करायचं आहे या सगळ्या पूर्ण संकल्पासहित आज इथला कार्यकर्ता आणि पदाधिकारी या तिथून गेलेला आहे. मला खात्री आहे महायुतीच्या विजयामध्ये या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाची भूमिका भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यानंतरच्या काळात घेईल याची आम्हाला सर्वांना पूर्ण कल्पना आहे. धन्यवाद.
काही प्रश्न घ्यायचे?
तर ज्या पद्धतीनं मागच्या काही अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारनं अनेक योजना आणल्या, जशी लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, इतर क्षेत्राचे असेल, परंतु ह्या सगळ्या योजना म्हणजे महाराष्ट्राच्या नागरिकांना दाखवलेल्या निवडणुकीचं गाजर आहे असा जो आरोप सातत्यानं महाविकास आघाडी करते. त्या पद्धतीने आज महिला अत्याचार असतील किंवा महिला विद्यार्थिनीवरती जे अत्याचार आहेत, महाराष्ट्र असुरक्षित आहे, आज काळा दिवस म्हणून महाविकास आघाडीने पाळलेला आहे. या एकूणच पार्श्वभूमीवरती आपण महायुतीचे नेते किंवा मंत्री म्हणून काय भूमिका घेता?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वीचं असणारं काँग्रेसचं जे गव्हर्नमेंट आहे हे वारंवार सांगायचं रोटी कपडा मकान, गरिबी हटवणार, या सगळ्या घोषणा ते करत होते. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामधलं असणारं हे जे सरकार आहे या 10 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने 25 कोटीपेक्षा जास्त गरिबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून विविध योजनांच्या माध्यमातून झालं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून सामान्य माणसाला कुठेही अन्नाविना राहू नये, उपाशी राहू नये अशी सोय 80 कोटी जनतेची आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केली. आपल्याला पूर्वीचं सरकार माहीत आहे, सरकारच्या घोषणा ज्या आहेत त्या जाहीरनाम्यापर्यंत असायच्या आणि नंतर त्यांच्या नेत्यांना विचारलं जायचं त्यावेळेला ते असं म्हणायचे की ही प्रिंटिंग मिस्टेक होती. परंतु असं कधीच झालं नाही. या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक असणारा विषय मार्गस्थ करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे.
12 बलुतेदारांचे असणारे सर्व प्रश्न हे मार्गस्थ करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या अकाउंटवरती 17 हप्ते किसान सन्मान योजनेचे आजपर्यंत गेले. नमो सन्मान योजनेचेही याच पद्धतीने हप्ते हे सरकारच्या माध्यमातून जात आहेत. लाडकी बहीण योजना ही जी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली, या मंत्रिमंडळाने जाहीर केलेली योजना, या योजनेला 1.5 महिनाच झाला आहे, पण 1.5 महिन्यामध्ये जुलै महिन्यापर्यंत हे बॅकलॉग सकट जुलै ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे हे 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अकाउंटवरती सध्या गेलेले आहेत, याची आपणा सर्वांना कल्पना आहे. हा महायुतीने ज्या पद्धतीने सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जसे निर्णय घ्यायला लागले त्याप्रमाणे सर्व महाविकास आघाडीची मंडळी हे उगाचच खोट्या पद्धतीने खोटं बोल रेटून बोल अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप करण्याचं काम करतायत असं आम्हाला वाटतं.
लाडकी बहिणीचे 1500 रुपये सर्व भगिनींना मिळत आहे, पण महिलांवरती अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, त्यावरती सरकार काय करत आहे?
आपणा सर्वांना माहीत आहे की या सर्व जी प्रकरणं जी आहेत, मग ते बदलापूरमधलं असणारं प्रकरण असेल किंवा या सर्व प्रकरणामध्ये सरकार म्हणून ठोस भूमिका ज्या घेतल्या आहेत त्याची आपणा सर्वांना कल्पना आहे. सर्व आरोपींना अटक झालेली आहे. अटक झालेल्या आरोपींना फास्ट ट्रॅकमध्ये ते सर्वच्या सर्व त्यांना शिक्षा होण्याच्या दिशेने काय करायला हवं त्या सर्व प्रक्रिया या सरकारच्या माध्यमातून केल्या गेलेल्या आहेत आणि हे सर्वच्या सर्व सरकार म्हणून कोणालाही पाठीशी घालायचं काम करत नाहीये, हे वारंवार आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि मला असं वाटतं की हे कोर्टाने सुद्धा या सगळ्या गोष्टी वारंवार सांगितल्या आहेत की आता या संदर्भामध्ये आपण की सरकार म्हणून जी भूमिका घेतली पाहिजे ती सरकारने घेतली आहे, त्यामुळे आपण हा विषय आता बंद करायला हवा असं मला वाटतं.
चव्हाण साहेब, बंद झाला नसला तरी ठिकठिकाणी महाविकास आघाडीने नुकतं आंदोलने केली, निदर्शने केली. तसंच जे महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी एक टीका केलेली आहे की हे असंवेदनशील सरकार आहे आणि उद्धव ठाकरे असं म्हणतायत की नराधमांना सरकार पाठीशी घालतं.
आपण पत्रकार म्हणून आपण विचार करा की या सगळ्या गोष्टी त्या नराधमांना ज्यांनी हे कृत्य केलं त्याचं कोणीच समर्थन केलेलं नाही, त्या सगळ्यांना अटक झालेली आहे. त्यांना सर्वांना अटक झाल्यानंतर कोर्टात ज्यावेळेला हजर केलं त्यावेळेला फास्ट ट्रॅकमध्ये हे सगळं त्यांना सगळ्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे या संदर्भात सुद्धा सरकारने भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे कोणालाही कोणाचंही समर्थन हे सरकार करत नाही हे आपणा सर्वांना माहिती आहे.
चव्हाण साहेब, अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे सरकारने घोषित केलं होतं, भूमिपूजनही केलं होतं, मात्र त्या कामाला अजूनही वेग आलेला नाही.
हे आपणा सर्वांना माहिती आहे की या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी या पूर्ण पुढे गेलेल्या आहेत. परंतु अरबी समुद्राच्या मधल्या असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात सुद्धा टेंडर आणि सर्व प्रोसेसिंग या पूर्ण झाल्या होत्या. परंतु आपल्याला त्यामुळे न्यायालयीन जे प्रकार जो सुरू आहे त्याची आपणा सर्वांना कल्पना आहे. न्यायालयीन प्रक्रिया किंवा त्यामध्ये जे अडकलेलं लाल फितीत जे अडकलं आहे ते जसं होईल, सरकारने त्या संदर्भातल्या टेंडर काढलेलं आहे आणि सरकारची भूमिका ते करण्याची आहे आणि लवकरच त्या संदर्भातला जो काही निर्णय होईल लवकरच त्याही संदर्भामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे लवकरात लवकर होईल, यात काही शंका नाही. धन्यवाद.
सर्वांचे आभार. आपण अगदी अल्प सूचनेहून आलात, आपल्या सर्वांचे आभार.